सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरातील एका सोळा वर्षीय पीडितेवरील अत्याचाराचा गुन्हा तीन ऑक्टोबर रोजी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेत या प्रकरणी एका शिक्षकासह अन्य तीन जणांवर गुन्हा दाखल केला आणि सर्व आरोपींना ताब्यात घेतले आहे. पोलिसांच्या या सतर्कतेमुळे वेळीच गुन्हा दाखल करून घेत आरोपींना तात्काळ गजाआड केल्याबद्दल पोलीस यंत्रणेचे कौतुक करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार सह पोलीस यंत्रणेने दाखविलेल्या या खबरदारीबद्दल त्यांचे कौतुक करण्यात येत असताना सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत पुन्हा एका सोळा वर्षीय तरुणीच्या अत्याचाराची घटना उघडकीस आली असून पोलिसांनी आदी गायकवाड या तरुणावर फोक्सो अंतर्गत पाच ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजता गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिकृत माहिती अद्याप उपलब्ध होऊ शकली नाही, परंतु संपूर्ण जिल्ह्यात यापूर्वी तीन ऑक्टोबर रोजी दाखल झालेल्या फोक्सो गुन्ह्याच्या नंतर अवघ्या दोन दिवसात पाच ऑक्टोबर रोजी अशा प्रकारच्या घडलेल्या घटनेमुळे सेलूसह जिल्हाभर पुन्हा एकदा खळबळ उडाली असून आरोपीस मात्र पोलिसांनी अद्यापही ताब्यात घेतले नसल्याचे कळते. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, आदबे कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.